तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आज आपण एक वेगळं एक्सपेरिमेंट करणार आहे. आज मी एक शेगडी बनवणार आहे. तर शेगडी बनवायसाठी काय काय आणलं ते तुम्हाला दाखवतो. कशावर शेगडी बनवणार आहे ती बी दाखवतो. शेगडी बनवल्यानंतर ना ती चालती कशी काय, त्याच्यावर आपण चहा वगैरे काय नाही काय करणार आहे. मी शेगडी बनवायसाठी काय काय सामान लागतंय ते तुम्हाला दाखवतो. ही वीट, हातोडी, हातोडी हे आपण शेगडीचे कॉईल घेऊन आलोय. हे स्क्रू वगैरे आणल्यात ह्याच्यात, आणि हे खच मारायसाठी आपल्याला लागणार आहे. ह्याला पटाशी म्हणतो आम्ही, पटाशी म्हणतो.
पटाची पटाची.
तर आता मी शेगडी बनवतो, त्याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा सर्ग उठ उठ बाळा. तर त्यासाठी आपल्याला ह्या विटावरती खच मारून घ्यायची, कॉईल बसली पाहिजे अशी. तर मी ती खच मारून घेतो. विटाला खच कशी पाडायची ते मी तुम्हाला दाखवतो बघा. तर ही खून करून घेतली मी. अशा प्रकारे आपल्याला इथं खच करून घ्यायची पूर्ण ह्याच्यात, आणि ही खच केल्यानंतर ना ह्याच्यात कॉईल ठेव बसवायची, आणि कॉईल बसवून ह्या साईडला आणि ह्या साईडला जॉईन करून घ्यायचा. इथं वायरी लावायच्या, आणि नंतर ना मी तुम्हाला ह्याच्यावर चहा करून दाखवतो. खच करायसाठी पटाशी हातोडी ह्यानी खच करून घेणार आहे मी. तर ही खच करून घेतली. आता ही विटेच्या पूर्ण खाली बसलं पाहिजे, त्यासाठी आता ही पूर्ण मोठी खच करून ह्याच्यात ही बसवायचंय, करून घेऊ ही पण. तर आता ह्यानी काय जास्त खच पाडा नाही व्यवस्थित, म्हणून स्क्रू ड्रायव्हर आणलाय, ह्यानी खच पाडतोय. ह्यानी व्यवस्थित झालंय बघा आता कसं झालंय. अजून खाली घ्यायचे ही, पण ह्यानी व्यवस्थित पडायला लागली खच. तर एवढं तर पूर्ण झालेलं आहे. आपण ही कॉईल बसती का नाही बघू. हां, तरी पन्नास टक्के झालेलं आहे. हो का, ह्या साईडला जरा जास्त खाली गेलेलं आहे, इथं वर आहे, इथं वर आहे, इथं बारीक झालंय, इथं मोठं झालंय. बारीक मोठं झालेलं ते पूर्ण खच करून व्यवस्थित करून घेऊ.
खच मारून पूर्ण झालेली आहे बघा. आता पूर्ण खच मारली. आता आपण कॉईल लावून घेऊ ह्याच्यात आणि कॉईल पॅक करून घेऊ. कॉईल इथं साईडला स्क्रू मारावं लागते, ह्या साईडला इथं एक स्क्रू मारावं लागेल, ह्या साईडला इथं एक स्क्रू मारावं लागेल आणि पॅक करून घेऊ ही कॉईल. कॉईल ठेवून बघू. ही बारीक मोठं ह्यासाठी ठेवलं बघा, असं दाबलं की कॉईल खाली दबून बसते, बरोबर फिट होते. इथं बघा बघा इथं बी बसते कॉईल दबून, इथं पण बसते आणि इथं पण बसते. कॉईल खाली दबून बसते. ह्यासाठी आपण खच बारीक मोठी बारीक मोठी केलेली आहे. कॉईल पूर्ण व्यवस्थित बसलेले. आता पूर्ण हो का हे भांड आहे, हे पातेलं आहे, ह्याच्यावरती असं ठेवलं तरी काय अडचण नाही, शॉक बसणार नाही, करंट बसणार नाही, काय नाही, एकदम मस्त मध्ये झालेलं आहे बघा. हे हे असं व्यवस्थित ठेवायचं. आणि आता सध्याला आपण हे स्क्रू लावून हे तर पॅक करून घेऊ आणि पॅक केल्यानंतर ना साईडला स्क्रू मारून वायरी पॅक करू. तर आता ही तार मोठी होणार आहे इथं, तर आपण ह्याच्यासाठी ही तार बारीक करून घेणार आहे. तर आपण कॉईल आणली त्यावेळेस हो का अशी तार होते. तर आता आपण त्या जुगाड करून ताराचं इथं सेटिंग करायसाठी जुगाड करून घ्यायचंय. एक तर केलंय, आता हे दुसरं पण करून घेतो. तर आता हे दोन जुगाड करून घेतलेले आहेत आपण, तर हे पॅक करून घेऊ आपण. ह्याच्यासाठी आपल्याला दोन स्क्रू लागणार आहेत. तर आता आपण केबल आणलेले, केबल थोडी सोलून घेतो आणि हे पॅक करून घेतो. त्याला ही केबल पॅक करतो आणि पॅक केल्यानंतर ना चालू करून बघू. कर बंद. वायर सोलून घेतली, कॉईल कॉईलला ही नट पॅक करून घेतलाय, इकडे पण नट पॅक करून घेतलाय आणि हे आपण आपण स्वतः जुगाड केलेलं आहे ते ही. तर आता ही कॉईल लावून घेऊ. ही कॉईल लावायला मी आधी हो का इथं एक होल पाडून घेतलंय, जेणेकरून ह्याच्यात ह्याच्यात स्क्रू बसवायचा आहे. पण स्क्रू बसवायला आपल्याला तार पण लावायची, पण ताराला पण गोल राऊंड करून घ्यायचं आहे. तर ताराचा आधी गोल राऊंड करून घेऊ. हो हे असं राऊंड करून घ्यायचा आहे. आता ह्या पण ताराला तसाच करून घेतो इकडे साईडला, दुसऱ्या साईडला लावायसाठी. बघा असं करून घेतलंय. तर आता आपण ही स्क्रूने पॅक करून घेणार आहे, पण ही पॅक होणार नाही, त्यासाठी आपल्याला ह्याच्यात लाकूड टाकावं लागेल.
तरी हो का, ही पॅक करून घेतलेलं आहे, हे इथं पूर्ण पॅक केलंय. आता हे पूर्ण ह्याच्यात लावून घ्यायची. कॉईल पॅक करून घेतली. तर आपली शेगडी तयार झालेली आहे. शेगडी बघा, ही ही तार हिथनं इथं जॉईंट करून ही जुगाड केलेला. हो का, ही जुगाड बघा, ही जुगाड केलेला, इथं तार लावली, इथनं वायर घेतली, ही वायर इकडून ही कॉईल पूर्ण इथं बसवली ह्याच्यात. आणि हो का, इकडे एक जॉईंट मारलाय, इकडे ही जुगाड केलेला, ही जुगाड ही स्क्रू पॅक केलाय आणि इथं वायर पॅक केली. ही जी केबल आपण बसवलेली दिसते ती केबल आता बोर्डात लावायची आणि चालू करायचं. तर आता हे जरी तुम्ही घरची घरी जरी केलं तरी चालेल, फक्त ही जे आहे ना हे खच पूर्ण जास्त घ्यायची. जास्त का घ्यायची, ही कॉईल वर आली नाही पाहिजे, जेणेकरून ह्याच्यावर आपण भांडं ठेवलं तरी कॉईलला लागलं नाही पाहिजे, नाहीतर शॉक लागणार. तर शॉक लागू नये ह्यासाठी आपण भांडं कॉईलला लागलं नाही पाहिजे ह्याची दक्षता घ्यायची, आणि हे जर झालं तर शॉक वगैरे लागणार नाही. तर आता जुगाड तयार झालेला आहे, एक्सपेरिमेंट आपला सक्सेसफुल होतोय का आपण बघू. तर आता मी शेगडी चालू करतो आणि शेगडी चालू झाली तर आपण त्याच्यावर चहा बनवू. शेगडी चालू करतोय. शेगडी चालू झालेली बा, शेगडी तापलेले. आता आपण मस्त मध्ये चहा बनवू ह्याच्यावर. तर ह्याच्यात दूध, चहा पावडर आणि साखर टाकलेलीच आहे. तर आता ही साईडला आपण ही ओपनच आहे बरं का लाईटीचं, आणि ह्या साईडला पण ओपन आहे. त्याला काहीतरी जुगाड नंतर ना आपण करू. आता सध्याला तर आपण एक्सपेरिमेंट केलेला सक्सेसफुल होतोय का नाही बघाय बघण्यासाठी पॅक केलेला आहे. सक्सेसफुल झालाय आपला एक्सपेरिमेंट. आमचा चिमन चिंगा आलाय चहा प्यायसाठी.
तुझा कुठं आहे सोबत?
होय, चहा प्यायचा का मा? चहा प्यायचा का तुला?
कुठं पण घरात?
चहा प्यायचा का? हम्म? थोडी थोडी वाफ निघायला लागली बघा, उकळी आली. हा कसं आहे, ही कॉईल पूर्ण खचून खाली लावली ना तरच व्यवस्थित बसते.
मस्त मध्ये चहाला उकळी आली बघा, एकदम खतरनाक मध्ये. शेगडीवरचा पहिला चहा. वा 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 वा, एकच नंबर चहा झालाय खतरनाक मध्ये. आणि आपण केलेला जुगाड आहे ना, ते त्याला एक खर्च पण कमी झाला, एकदम कमी खर्चातला जुगाड आहे. निव्वळ निव्वळ त्याला खर्च चाळीस रुपये झालाय. केबल थोडीफार जर आणली तर एक लयत लय त्या जुगाडाचा खर्च सत्तर ते ऐंशी रुपये खर्च आहे. तर आपल्याला शेगडी बनवण्यासाठी फक्त सत्तर ते ऐंशी रुपये खर्च झालाय. तर शेगडी एकच नंबरमध्ये झाली खतरनाकमध्ये. ते साईडला वायरी वगैरे आहेत ना, त्याला थोडंसं काम करायचं नंतर ना, तर शेगडी वापरायला काहीच अडचण नाही. आणि मी केलेला एक्सपेरिमेंट एकदम खतरनाकमध्ये झालाय. तुम्हाला मी चहा पण करून दाखवला त्याच्यावर, एक नंबरमध्ये चहा झालाय. या चहा प्यायला. तर मी केलेला जुगाड कसा वाटला कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.